भैया थोड़ा देखिए,
ती जाफरवाडीची.
जब नेपाल बर्बाद हो जाता है तो हमारे प्रधानमंत्री उसको मदद देते हैं.
हो.
बांग्लादेश बर्बाद हो जाता है तो प्रधानमंत्री उसको मदद देते हैं. म्यांमार बर्बाद हो जाता है तो उसको मदद दे देते हैं. अरे पंतप्रधान सन्मान्य मोदी साहेबजी, मागचं एक वर्ष झालं आमच्या पूर्ण महाराष्ट्राच्या ग्रामपंचायतला निधी दिला नाही पंधरा वित्त आयोगाचा. कॉन्ट्रॅक्टर भीक मागो आंदोलन करू राहिलाय. जलजीवनचा पैसा नाही, कुठल्याच योजनेला निधी नाही आणि तुम्ही बाहेर देशामध्ये खैरात वाटू राहिले. आता इथं महाराष्ट्राचं वातावरण नेपाळ, बांगलादेश, श्रीलंका, म्यानमार सारखं व्हायला आलंय. तुम्ही बाहेर सूटबूट घालून फिरायला लागले आणि बाहेर खैरात वाटू राहिले. टॅक्स आमचा, कर आमचा आणि मदत म्यानमारला, मदत श्रीलंकेला, मदत इकडं नेपाळला, मदत चालली आमची इकडं बांगलादेशाला. हा जो रस्ता इथं मी झोपलो, हा रस्ता दोन मुख्य गावाला बाजारपेठेला जोडणारा रस्ता आहे. पहिलं गाव आहे बोरगाव अर्ज, माजी बांधकाम सभापत्याचं बोरगाव अर्ज गाव आहे. दुसरं गाव आहे गेवराई पायगा. चार किलोमीटरचा रस्ता आहे साहेब हा. थोडं पुढे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, चार किलोमीटरचा हा रस्ता आहे. पाचवी पासून तर बारावी पर्यंत जवळपास तीनशे ते साडेतीनशे विद्यार्थी या रस्त्यानं रोज ये जाय करता पायी चार किलोमीटर. हे तीर्थक्षेत्राचे रस्ते आहे. भाऊ थांबले जरा. हे तीर्थक्षेत्राचे रस्ते आहे. राजुरीश्वर गणपती यांचं मोरेश्वर गणपती मंदिर बोरगाव इथे, श्री संत विश्राम बाबा यांचं मंदिर गेवराई पायगा इथे आणि तीनशे साडेतीनशे पोरं या रस्त्याने ये जाय करता आणि रस्त्यानं दर शंभर मीटरला असे डॅबरे तुंबले भाऊ. आमच्या देशाची खैरात बाहेर देशाला वाटणाऱ्या लोक हो, आमच्या रस्ते तुम्ही कधी चांगले करणार आहे? आमच्या कॉन्ट्रॅक्टरला कधी तुम्ही कामाचे पैसे देणार आहे? आमच्या ग्रामपंचायतचे कधी तुम्ही पंधरा वित्त आयोगाचे हप्ते देणार आहे? देशात ही अवस्था असताना छप्पन इंचाची छाती फुगून तिकडं पैसे वाटायची, खैरात वाटायची कामं तुम्ही लावली आहे. आणि म्हणून छत्रपती संभाजीनगरच्या जे बांधकाम विभागाचे अतुलजी चव्हाण साहेब आहे त्यांना निवेदन दिलं. या तालुक्याचे आमदार अनुराधाताई चव्हाण आहे त्यांना निवेदन दिलं की बाबा हा रस्ता शेतकऱ्यांच्या पोरांसाठी, शाळेत जाणाऱ्या गोरगरीब लेकरांसाठी, गावखेड्यातली पोरं आहे, गरीबाची पोरं आहे, सिटीत शिकायला जाऊ शकत नाही, ट्युशन लावू शकत नाही. इथं बोरगाव एक कॉलेज आहे, पाच पाच पंचवीस खेड्यातली पोरं तिथं शिकायला जातात. तो हा रस्ता आहे आणि त्या चार किलोमीटर जाण्यासाठी त्या इमुकल्या पावलांना चांगला रस्ता अवेलेबल करून देण्याऐवजी बाहेर बर्बाद झालेल्या देशाला आपला निधी वाटत फिरत आहे तुम्ही सरकार लोक.
म्हणून अतुलजी चव्हाण साहेब बांधकाम विभागाचे आणि आमदार अनुराधाताई चव्हाण साहेब आणि डॉक्टर कल्याण काळे साहेब खासदार या विभागाचे, तुम्हाला विनंती आहे, सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे. एक वर्ष झाला जवळपास निवेदन देऊन आमदार साहेबाला आणि बांधकाम विभागाला, त्यांनी दखल सुद्धा घेतली नाही. पण तुम्ही लोक काय म्हणता, हे पोरग स्टंट करतं म्हणता. तुम्ही लोक काय म्हणता, हे फेमस होण्यासाठी.